हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्हाला सकाळी सकाळी अशी कोणती गोष्ट एक दिसली जी तुमच्या आवडतीची आहे तर काय होऊ शकतं, किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टी तुमच्या जवळ जर दिसल्या तुम्हाला तर तर अशाच प्रकारचा आजचा विषय आहे. सकाळी उठताच जर तुम्हाला या गोष्टी दिसल्या तर समजा आज तुमची लॉटरीच लागली, आजचा दिवस एकदम छान मस्त जाणार आहे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या सकाळी सकाळीच आपल्याला जाणवल्या किंवा दिसल्या तर त्याचं काय इफेक्ट होणार आहे तेच आज आपण जाणून घेणार आहोत. कारण वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर काही खास गोष्टी पाहणे खूप शुभ समजलेले आहे बरं का. हे सूचित करतं की तुमचा दिवस कसा राहणार आहे आजचा. तर जाणून घेऊया आजचा विषय. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असताल, प्रथम आपला व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच साध्या सोप्या टिप्ससहित महत्त्वाच्या माहिती सोप्या सोप्या उपायांसहित मी तुमच्याशी इथे चर्चा करत असते. तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. आता सकाळी तुम्ही उठलाय आणि उठल्यावरती अचानक तुम्हाला असं जाणवलं की तुमच्या उजव्या हाताला खाज सुटत आहे किंवा उजव्या हाताला तुम्हाला कुठे ना कुठेतरी असं वाटते, तर यामध्ये काय आहे तर हाताला खाज येणे हे जुने अडकलेले पैसे परत मिळणे किंवा पैसे कमवण्याचा नवीन मार्ग, नवीन स्रोत निर्माण होणे हे दर्शवत असतं. सकाळी सकाळी मी सांगतेय. मग यामध्ये हात कोणता तर उजवा हात असायला हवा हे लक्षात घ्या. असं जर असेल तर हे तुम्हाला छान आहे. येणारे नवीन स्रोत कोणते आहेत याकडे बारीक लक्ष तुम्ही जरूर द्यायचं आहे. आणखीन दुसरा संकेत असा तो म्हणजे सकाळी झोपत असताना, म्हणजे तुम्ही झोपेत असताना सकाळी जेव्हा तुम्ही उठता, थोडेफार जागे असता, थोडेफार उठता, तेव्हाच नेमका जर तुमच्या कानामध्ये पक्षी, पोपट, कोकिळा किंवा कबुतराचा किंवा आणखीन कोणत्या पक्षाचा गोड आवाज जर कानात ऐकू आला तर समजून जा की तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी येणार आहे. कोणत्याही पक्षाचा जर मधुर आवाज तुमच्या कानावर पडला आणि त्याने तुमची सकाळची सुरुवात झाली तर खूप छान असा दिवस तुमचा असणार आहे. समृद्धी लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे असा त्यामागचा अर्थ असतो. याशिवाय आपल्याला जर सकाळी लवकर घराच्या मुख्य दाराशी गाय जर आली तर याहून अत्यंत दुसरा शुभ संकेत नाही, इतका छान दिवस नाही. कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता राहतात अशी श्रद्धा आहे. म्हणून जेव्हा जेव्हा गाय मुख्य दाराशी येते तेव्हा तिचे हात जोडून स्वागत करायचे आहे. या घरात देवी लक्ष्मीचे आगमन आणि पैशाशी संबंधित समस्या दूर होण्याचे लक्षण आहे. खास करून असा योगायोग होत नाही आणि जर झाला तर गायीची पूजा जरूर करा. हळदी कुंकू लावून पायावरती पाणी वगैरे वाहण्याचा प्रयत्न करा. गाई जर तिथे थोडा वेळ थांबू शकत असेल तर.
याशिवाय आणखीन सकाळी उठल्याबरोबर जर तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळाली तर ते शुभ लक्षण आहे. आनंदाची बातमी एखादी कोणती किंवा काही ना काहीतरी अशी गोष्ट कानावर आली तर खूप छान असा शुभ संकेत आहे. याशिवाय सकाळी उठल्याबरोबरच जर कोणत्याही देवी देवतांचा मंत्र तुमच्या कानी ऐकू आला पहाटे पहाटे किंवा उठल्या उठल्या, किंवा एखादं देवाचं कोणतंही भजन वगैरे तुमच्या कानावर पडलं, गाणं देवाचं कोणतंही जर ऐकू आलं तर त्याहून छान दिवस नाही. खूप छान शुभ दिवस आहे. या दिवशी तुम्ही कोणतंही काम हाती घेताल ते यशस्वीपणे पार पाडताल असा त्यामागचा अर्थ होतो. त्याचबरोबर जर तुम्हाला सकाळी सकाळी जर कोणी कोणत्या देवाचा किंवा मंदिरात गेलेल्याचा प्रसाद द्यायला जर घरात आलं तर ती व्यक्ती साक्षात परमेश्वराचं स्वरूप असते आणि त्या व्यक्तीला बसायला बोलवावं किंवा बसा म्हणावं, चहा वगैरे द्यावा, पाणी द्यावं आणि मग प्रसाद घ्यावा. इतका छान असा शुभ संयोग होतो, तो शुभ संकेत होतो. कारण सकाळी सकाळी साक्षात परमेश्वर तुमच्या घरात येतो, याशिवाय दुसरा शुभ दिवस होऊ शकत नाही. क्वचित असे प्रसंग घडतात, नेहमीच असे प्रसंग घडत नाही. त्याचबरोबर पहिल्या जुन्या काळामध्ये वासुदेव नेहमी दिसायचे. दर दिवसाची सुरुवात ही वासुदेवाच्या भजनाने, गाण्याने सुरू व्हायची. सकाळी सकाळी दारात वासुदेव आल्यानंतर घरातील स्त्री जी होती ती धान्य जे आहे त्याचं दान करत असे. यामुळे घरातील जे पुरुष होते त्यांचे सगळ्यांचे दिवस चांगले जात असे आणि त्यांच्या कामामध्ये त्यांना यश मिळत असे, असा आशीर्वाद वासुदेव देऊन जात असे. पण आता क्वचित कुठेतरी दिसतात कधीतरी, तर तो एक शुभ संयोग आहे, शुभ संकेत आहे हा, की वासुदेव आपल्याला सकाळी सकाळी जर दिसले तर त्यांना हातामध्ये पैसे वगैरे किंवा जे तुम्हाला शक्य आहे ते जरूर दान करा. तर असे शुभ संकेत होते जे तुम्हाला सकाळी उठताच जर या गोष्टी दिसल्या तर समजून जा आज तुमची लॉटरीच लॉटरी आहे. कसा वाटला आजचा विषय? जर आवडला तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.